आपण आज makar sankranti या सणाविषयी थोडी माहिती घेऊ. भारत हा कृषीप्रधान देश आहे. ज्याप्रमाणे भारत देशात अनेक सण समारंभ साजरे केले जातात, त्याप्रमाणे makar sankranti हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या मराठी महिन्यात येणारा शेतीसंबंधी सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यात आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. बायका उखाणे घेतात व एकमेकांना "तिळगूळ घ्या, गोड बोला" असे म्हणतात. मकर संक्रांतीला महाराष्ट्रात नुसतेच sankrant म्हणतात. makar sankranti, ज्याला पश्चिम बंगालमध्ये मोकोर सोनक्रांती म्हणूनही ओळखले जाते आणि नेपाळमध्ये माघी संक्रांती. येथे संक्रांती म्हणजे हस्तांतरण. हा दिवस सूर्याचा मकर संक्रांतीत संक्रमण दिवस मानला जातो. आता हिंदू दिनदर्शिकेमध्ये सूर्य उत्तरेकडे सरकतो. सूर्य या देवतेला समर्पित अनेक स्थानिक बहुदेशीय उत्सव संपूर्ण भारतात आयोजित केले जातात. ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. तो दिवस दरवर्षी साजरा केला जातो. सूर्याचा मकर राशीत प्रवेशाचा तो पहिला दिवस आहे. लीप वर्षांमध्ये एक दिवस जोडल्यामुळे मकर संक्रांतीची तारीख थोडी बदलू शकते. लीप वर्षात ते पंधरा जानेवारीला येते, अन्यथा चौदा जानेवारीला येते. मकर संक्रांतीशी संबंधित सण आसाममध्ये माघ बिहू, पंजाबमध्ये माघी, हिमाचल प्रदेशमध्ये माघी साजी, जम्मूमध्ये माघी sankrant किंवा उत्तरायण, हरियाणा राजस्थानमध्ये सकरत, मध्य भारतात सुक्रात, पोंगल अशा विविध नावांनी ओळखले जातात. तामिळनाडूमध्ये उत्तरायण, गुजरात आणि उत्तर प्रदेश, उत्तराखंडमध्ये घुगटी, बिहारमध्ये दही चुरा, ओडिसामध्ये makar sankranti, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, पश्चिम बंगाल ज्याला पौष संक्रांती देखील म्हणतात. उत्तर प्रदेशात खिचडी संक्रांती देखील म्हणतात. उत्तराखंड ज्याला उत्तरायणी देखील म्हणतात किंवा सोप्या भाषेत आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधील संक्रांती, माघी संक्रांती नेपाळमध्ये, सोंगक्रान थायलंडमध्ये, थियगान म्यानमारमध्ये, मोहन सोंगक्रान कंबोडिया आणि शिशूर सेनक्रात काश्मीरमध्ये म्हणतात. makar sankranti सामाजिक सण आहे, जसे की रंगीबेरंगी सजावट, ग्रामीण मुलांनी घरोघरी जाणे, गाणी गाणे, नृत्य, पतंग उडवणे, बोनफायर आणि मेजवानी यासारख्या सामाजिक उत्सवांनी साजरी केली जाते. साधू संत पवित्र नद्या किंवा तलावांवर जातात आणि सूर्याला धन्यवाद देण्यासाठी स्नान करतात. दर बारा वर्षांनी हिंदू कुंभमेळ्यासह makar sankranti पाळतात.
जगातील सर्वात मोठ्या सामूहिक तीर्थक्षेत्रांपैकी एक. अंदाजे साठ ते शंभर दशलक्ष लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. या कार्यक्रमात ते सूर्याला प्रार्थना करतात आणि गंगा आणि यमुना नदीच्या प्रयागराज संगमावर स्नान करतात. आता मकर संक्रांतीला पतंग का उडवतात? मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याची परंपरा आहे. लोक छतावर आणि मैदानावर रंगीबेरंगी पतंग उडवताना दिसतात. makar sankranti आणि पतंग उडवणे यांचा एकमेकांशी काय संबंध आहे, याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? पतंग उडवण्याच्या परंपरेमागे उत्तम आरोग्याचे रहस्य दडलेले असल्याचे मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याकडून प्राप्त होणारा सूर्यप्रकाश आरोग्यासाठी फायदेशीर ठरतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून या दिवसाची सूर्यकिरणे शरीरासाठी अमृताप्रमाणे असतात. ही सूर्यकिरणे विविध रोगांवर उपचार करण्यासाठी उपयुक्त असतात. यामुळे या दिवशीचा सूर्यप्रकाश घेणे खूप लाभदायी ठरते. थंडीच्या काळात खोकला, सर्दी आणि संसर्गजन्य आजारांचा धोका अधिक असतो. मकर संक्रांतीच्या दिवसाची किरणे शरीरासाठी औषधाचं काम करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवल्याने शरीर सूर्याच्या किरणांच्या संपर्कात राहते आणि याचा शरीराला फायदा होतो. मान्यतेनुसार त्रेतायुगातील मकर संक्रांतीच्या दिवशी प्रभू रामाने आपल्या भावांसह आणि हनुमानासह पतंग उडवले. तेव्हापासून मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याची परंपरा सुरू झाली. या दिवशी स्नान, पूजा आणि दान यांचे महत्त्व खूप आहे. तिळगुळ घ्या, गोड बोला.